कथेचे नाव आहे सासूबाईंचं एक वाक्य सुनेला विसरता आलं नाही. तिच्या डोळ्याखालची काळी वर्तुळं थकव्याचं नव्हतं, तर काळजात रुतून बसलेल्या अश्रूंचं होतं. त्या दिवशी सकाळी सगळं नेहमीसारखंच होतं. स्वयंपाकघरात गॅसवर कुकर शिट्ट्या मारत होता. तांदळाचा भात वाफून निघत होता आणि जान्हवी हलक्या हातांनी पोळ्यांवर फुलपाखरासारखी वळकटी फिरवत होती. सगळं शांत, पण तिच्या मनात मात्र वादळं उठलेली होती. ती शांत भासत होती, पण आतून पूर्ण उद्ध्वस्त. सात वर्ष झाली होती तिला या घरात पाऊल टाकून. लग्नाच्या दिवशी तिला सासूबाई विमलताईंच्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसली होती, कौतुकाची की शंकेची, हे कळण्याआधीच जीवन सुरू झालं होतं. तिने तिचं माहेर मागे टाकून या घरात प्रत्येक नात्याला आपलंसं करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. सकाळी उठणं, घरातली कामं, सगळ्यांच्या सवयी लक्षात ठेवून त्यानुसार वागणं, छोट्या गोष्टीतून प्रेम दाखवणं. जान्हवीसाठी ही सगळी गोष्ट नाती जपण्याचा भाग होती. पण जेवढं ती जवळ जाण्याचा प्रयत्न करत होती, तेवढी सासूबाई मात्र अज्ञात कारणांनी दूर जात होत्या. एकदा दुपारच्या वेळी घरात फक्त जान्हवी आणि सासूबाई होत्या. तिने प्रेमाने विचारलं, आई, तुम्हाला काहीतरी खायचंय का? मी गरम करू का भाजी? विमलताईंनी नुसतंच तिरपं पाहिलं आणि म्हणाल्या, तू आमचं नशीब बदलून आलीस ग, पण नशीब असं वागवावं लागत नाही. जान्हवीच्या हातातून कप सरकला. त्या शब्दांनी तिचा आत्मा हादरला. त्या दिवशी काही खाल्लं नाही, काही बोललं नाही. फक्त गप्प राहून त्या शब्दांचा अर्थ मनाशी जुळवत राहिली. नशीब असं वागवावं लागत नाही म्हणजे मी वाईट वागले? मी इथं नकोशी आहे? मी कुठे चुकले? पुढील काही दिवस ती याच विचारात राहिली. पण तिचा स्वभाव शांत होता, प्रेमळ होता आणि सर्वात महत्त्वाचं, ती कुठल्याही नात्याला तोडून नव्हे, जोडून जगणारी होती. वेळ निघून गेला. जान्हवीने मनातल्या वेदना गिळून टाकल्या. सासऱ्यांना मध्येच स्ट्रोक आल्यावर तीच त्यांच्या शेजारी रात्रभर बसली. विमलताईंच्या औषधांचं वेळेवर लक्ष तीच ठेवू लागली. घरात काहीही असो, जान्हवीचं हसू नेहमीच होतं. दोन वर्षांनी तिच्या दिराचं लग्न ठरलं. जान्हवीचं काम वाढलं, पण तक्रार शून्य. सगळा समारंभ तिने आपल्या लेकरासारखं उरकून घेतलं. नवीन सून आली. जान्हवीने तिला अगदी सख्ख्या बहिणीसारखं सामावून घेतलं. सासूबाईंचं वय वाढू लागलं, आजारपणही वाढू लागली. एक दिवस त्यांच्या तापाने त्रास वाढला. सगळे कामावर होते. जान्हवीचं स्वतःचं बाळ हातात होतं. तरीही तिने आधी सासूबाईंसाठी डॉक्टर आणले, औषधं दिली. त्यांच्या कपाळावरून हात फिरवत ती म्हणाली, आई, तुम्हाला बरं वाटेल, मी इथे आहे ना? त्या क्षणी विमलताईंनी तिचा हात धरला. डोळ्यातून पाणी आलं. थोड्या क्षणात त्या म्हणाल्या, जान्हवी, मी खूप वेळा तुला दुखावलं, पण आज वाटतं मुलगी झाली असती ना तर तूच झाली असतीस. मी चुकले ग.
जान्हवीच्या डोळ्यात अश्रू आले. ती काहीच बोलली नाही. फक्त हात हलकेच पिळून म्हणाली, आई, तुम्ही एकदाच म्हणालात की मी मुलगीसारखी वाटते. हेच माझं सगळं आयुष्य पुरेल. त्या दिवशी जान्हवीच्या मनात तोच आवाज पुन्हा घुमला, तू आमचं नशीब बदलून आलीस गं, पण नशीब असं वागवावं लागत नाही. पण यावेळी त्या वाक्याच्या सुरात आता राग नव्हता, तर स्वीकार होता. आणि मनात फक्त एकच भाव, प्रेम, जो शब्दांपलीकडचा असतो.